पहिली गोष्ट म्हणजे मी तिसऱ्यांदा निवडून आले. आपण सर्वांनी खूप मेहनत घेतली. ज्यांनी नाही घेतली त्यांचेही आभार, ज्यांनी घेतली त्यांचेही आभार. सर्वांना वाटलं होतं की ताई दिवाळा गावात काम करणार नाही, पण असं नाही. जे शब्द मी इथं दिलेले आहेत, मग आपला नेहमीच दिवाळीत येणारा देव असेल, त्याच्यासाठी बैरीदेव, त्याच्याही कामाची सुरुवात केली आहे. वेताळ देवाचं इन्स्ट्रुमेंट बनते, स्मशानभूमी होती, रस्त्याचं सुशोभीकरण आहे, गार्डनचं सुशोभीकरण आहे, पायऱ्या आहेत. हे काम मला वाटतं 5 कोटीच्या वर जाईल. 5, 5.5, 6 कोटी रुपये लागतील, कारण आता वाढीव काम स्मशानभूमीमध्ये आपण बघितलेलं आहे. ते आतापर्यंत 4 कोटी 38 लाख होते, पण मला वाटतं 5, 5.5, 6 लाखापर्यंत हे काम जाईल. आणि आपण हे काम आपल्याच गावातल्या प्रकल्पग्रस्त आपला संजय कावरा, कावळा का कोळी, माझ्यासाठी खूप जीवाचं रान केलं त्यांनी माझ्या दोन्ही निवडणुकीत. पहिल्या निवडणुकीत नव्हता वाटतं, पण दोन निवडणूक होता का पहिल्या निवडणुकीत? नाही, हां, तर माझ्या विरोधात होता. पण दोन निवडणुकीत खरंच खूप काम केलं त्यांनी माझं. आणि आपल्या पोरांनाच कामं मिळावी, ती मोठी व्हावी या संकल्पनेतून प्रत्येक आपण माणसाला इथे एक एक काम दिलेलं आहे. आणि कामं निघतील ती देऊ. कोण राहिलं तर त्यांना या माझ्याकडे, मी नक्कीच त्यांना काम देऊ आपण. आणि तुमचे हात बळकट झाले तर माझे हात बळकट होतील. आज आपण एवढ्या जेट्या बनवल्या, कुठल्या गावाला एक वीटसुद्धा कोणी 20-25 वर्षात लावली नव्हती. मतं मागून पैसे घेऊन सगळेच येतात, पण तुम्ही पैसे घेऊन मतं नका देऊ. आता कॉर्पोरेशनची निवडणूक आहे, आपल्याला पुढच्या सुविधा करताना आपला नगरसेवक हक्काचा नगरसेवक पाहिजे. यावेळी कोण पैसे घेऊन आले तर कृपया पैसे घ्या, पण मतं आपली आम्ही उमेदवार देऊ त्याला द्या.
जोरदार टाळ्या होत्या एकदा त्याच्यासाठी त्यांच्यासाठी.
आज इथे सगळे साहेब लोक आलेले आहेत. आपण माझ्या मागे सगळे ग्रामस्थ बसलेले आहेत. मी नाही घेत सगळ्यांची नावं. माझा ज्यावेळी नगरसेवक इकडे द्याल त्याचवेळी तुमची सगळ्यांची नावं आणि सत्कार करीन. काम मी करत राहणार आहे. माझ्याकडे 5 वर्ष आहे. आज शाळेचं 10 कोटीचं काम या मंत्र्यांकडे जाऊन जाऊन शाळेवाले थकले, 20 चपला झिजल्या तर शाळा होत नाही. मग आता कशी शाळा होते? आता सरांना सांगितलं उद्यापासून हे वर्ग शिफ्ट करून तोडायला घ्या बांधकाम. आता मी इथून आपण सर्वांनी तिकडे जायचे शंकराच्या मंदिराजवळ. काल मी शंकराच्या मंदिरात आलेली, मला माऊली जगन्नाथ कोळी भेटली.
तिने सांगितलं मला सुशोभीकरण करून द्या मंदिरासाठी आणि तो ग्राउंड आहे तो चांगला करून आम्हाला मंदिरासाठी, ग्रामस्थांसाठी, जेवणासाठी, भजन कीर्तनासाठी करून द्या. त्याची आता पाहणी करून तोही आपण एक नव्याने काम आपलं वाढलेलं आहे. दुसरं, गावातली काही नवीन बँडवाली पोरं आहेत, काय नाव त्यांचं? नवीन नवीन कोण आहेत? सिद्धिविनायक. हां, सिद्धिविनायक बँजो यांची सुद्धा एक ऑफर आलेली आहे, ती सर मी तुम्हाला दाखवते. माझा आमदार निधी काही लागेल तो मार्चपासून मिळेल, तो मी तुम्हाला देईन. तोपर्यंत तुम्ही तुमचा निधी लावा. आणि एकदा हे गाव सुंदर असं झाल्यावर फक्त स्वच्छता ठेवा. तुमच्याकडे झाडूवाले आहेत, कार पार्किंग व्यवस्थित लावून घेत चला. कारण का गाव एवढं चांगलं केल्यानंतर काल माऊली स्वतः बोलली, ते सिनियर सिटीजनच्या इथे जी स्वच्छता असते ते बघून बोलली की इतकं स्वच्छ आणि सुंदर हे जे त्यांनी ठेवलेलं आहे. पुढच्या वेळी त्यांचा आम्ही सत्कार करू त्यांच्या स्वच्छतेबद्दल पालिकेतर्फे. तसं मच्छी मार्केटवाल्यांनी सुद्धा जर स्वच्छ होत नसेल तर मला सांगा, आमचे अधिकारी 8 दिवसात तिथे औषधं मारतील, जाळ्या स्वच्छ करून देतील, पाणी मारून. तुमचं मार्केट आज इंटरनॅशनल मार्केट म्हणून सगळीकडे जो धंदा तुमच्याकडे होतोय, सगळ्यात जास्त तुमचा रेकॉर्ड गेलेला आहे ED CD पण, की कोण किती धंदा करतो, कोण किती मोठा हलवा 20 किलो, 20 किलोची काय ती त्या दिवशी दाखवली, वाव. मी सगळं बघत असते टीव्हीला तुमची सगळी मच्छी, मला तर कधीच कोण नाही आणून देत. <laughs> तर हा आपला मच्छीचा धंदा, आपला व्यवसाय आहे, तो नीट राहिला पाहिजे, नीट टिकला पाहिजे, आपल्याला बरकत मिळाली पाहिजे, उद्योग मोठा झाला पाहिजे. त्यासाठी आपण घरात स्वच्छता ठेवतो की नाही, तर स्वच्छ आणि सुंदर मच्छी मार्केट ठेवा. तुम्हाला काय अजून पुढच्या काही सुविधा असतील सुरेखा, तर आपण देऊ करून. 8 दिवसात मला सांगायचं, तुम्हाला आम्ही अधिकारी लावून देऊ, ते औषधं मारून देतील, सगळ्या जाळ्या साफ करून देतील. सगळं जेवढं स्वच्छ ठेवाल तेवढं तुमचं नाव महाराष्ट्रात तुमच्या मच्छी मार्केटचं होते. जो तो मच्छी मार्केट बघून मला सांगतो आम्हाला पण पैसे थोडे मिळवून द्या. तर आपल्या गावात आता जसं आता कॉम्प्युटरची लॅब होते, मी आत्ताच गाडीत सांगितलं, माझा PA Hemant कोळी, म्हणलं तुझ्या मुली आता मोठ्या झाल्या की त्याचा फायदा या मुलींना होणार आहे, लायब्ररी मिळणार, कॉम्प्युटर लॅब, बेसिक शिक्षण घ्यायला गेलं तुम्ही तर 3,000 4,000 रुपये पडतात. आज सगळ्या अधिकाऱ्यांनी मदत केल्यामुळे ते सुद्धा आज स्लॅब पडतोय, स्लॅबचं काम आज सुरू आहे. गोलब जरा स्लॅबची शूटिंग घ्या, आज आज नव्याने स्लॅब होत आहे. तर अजूनसुद्धा हे काम मला वाटतं ती अजून एक आमची समाज मंदिरचं काम सर रखडलं आहे, तर ब्लॅक लिस्टला टाका तो करत नसेल तर, आणि समाज मंदिर काढून पुन्हा कोणाला तरी द्या.
झाडं काढून टाका पटापट. झाडांचा जो विषय आहे तो त्यांना देऊन तो झाडं काढून तो जर एक झाला तर जवळजवळ या वर्षभरामध्ये आपलं देवाचं देवस्थान आणि सगळं बघा.
एक नवीन.
मी वेतोबावाल्यांना सांगते की त्यांनी सुद्धा देवस्थानाला मदत केली, जे आपला बैरीदेव येतो त्यांनी, तर तुम्ही सुद्धा जरा मदत केली तर अजून चांगलं व्यवस्थित आणि उंच उंच घ्या सगळ्या वस्तू, म्हणजे पावसापासून त्यांचं रक्षण होईल, रस्त्याचं पाणी आत जाता कामा नये, अशा पद्धतीने करा आणि मला दाखवा ती ड्रॉइंग. तर अशा पद्धतीने आज हे स्मशानभूमी, आपल्याला शेवटी कुठे जायचं आहे? किती लाखाची मालमत्ता असली आपली, 10 लाखाचं बाथरूम बनवलं मी माझ्या फ्लॅटमध्ये, आपण अभिमानाने सांगतो काय दिली, पण आंघोळ कुठे घालतो? रस्त्यात. तर 10 लाखाचं बाथरूम तरी दाखवायला नेतात का तुम्हाला? शेवटी नाही. शेवटी कुठे येतो आपण? इकडे. माणूस मेल्यावर काय बोलतो? डेड बॉडी आली का? त्याचं नाव पण विसरून जातो आपण. मग तो बोल, नाही रे आता डेड बॉडी निघाले, गाडीत आहे, हॉस्पिटलमध्ये आहे. म्हणजे माणसं तुमची 10 मिनिटात तुमचं नाव विसरून जातात. स्मशानात जाऊन आल्यावर आंघोळ करून जेवतात, 10-15 दिवस तुमची पूजा अर्चा होते, 20व्या दिवशी बिचारे ते आपापल्या कामधंद्याला लागतात. काही लोक बिचारे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रोजी रोटी असते, जातात निघून. तर शेवटी आपल्याला कुठे यायचं आहे? तर इथे यायचं आहे. ही जागा चांगली असावी, सुंदर असावी. आणि त्यासाठी मी पहिलाच आयुक्तांना सांगितलं की जशी हैदराबादला स्मशान झालं आहे, छोटं छोटं स्मशान आपण चांगलं सुशोभीकरण करून टॉयलेट, बाथरूम, पाण्याची व्यवस्था, स्टोर रूमची व्यवस्था, बसायची व्यवस्था, चांगलं सुशोभीकरण, कलरिंग, भिंती कलरिंग असं करून जर बनवलं तर मला वाटतं नवी मुंबईमध्ये पहिलं स्मशान हे दिवाळा गावचं होईल. जसं स्मार्ट विलेज मॉडेल होईल. आणि ह्या मॉडेलप्रमाणेच आपण सारसोळ्यात भांडण आहे, तुमच्या कुकशेतमध्ये भांडण आहे, अनेक ठिकाणी बेलापूरला एक बनवायचं आहे. सो चांगली मॉडेल आपली तयार होतील नवी मुंबईमध्ये. आणि आपल्याला सगळ्यांना ज्या ठिकाणी जायचं आहे, तुम्हाला मी एक कहाणी सांगते. वसई गाव आहे, वसई गाव. त्या वसई गावामध्ये आपले कॅथलिक कोळी राहतात. तुम्हाला माहिती आहे, ते बँड वाजवतात, जसे आपली मुलं पण बँड वाजवतात. तर त्या बँडची प्रॅक्टिस करायला त्यांना त्या गावात कुठेच जागा नाही, म्हणून त्या पोरांनी काय केलं, बिचाऱ्यांनी स्मशानात बँडची प्रॅक्टिस चालू केली. ज्या दिवशीपासून बँडची प्रॅक्टिस चालू केली त्या दिवसापासून त्यांचा धंदा एकदम खूप वाढला. त्यांनी विचार केला की स्मशानात बँड वाजवतात, लोक बोलायची तिथं आत्मे येतील, अमुक येईल तमुक येईल, भीती घालत होते.
ते पोरांनी बँड वाजवायला सुरुवात केल्यावर तिथे धंदा झाला. काय झालं, ते कॅथलिक कोळी जे वारले होते ना आणि महिला, त्या डान्स करायच्या प्रत्येक लग्नामध्ये. आपण करतो की नाही? आणि मेल्यावर त्यांना गाणी ऐकवायला कोण नाही, त्यांच्यावर डान्स करायला कोण नाही. मग हे बँडवाले अतृप्त बिचारे आत्मे. तर ही मुलं बँड वाजवायची, ते आत्मे निघून ते तिथे डान्स करायचे आणि खुश व्हायचे, तृप्त झाले, समाधानी झाले. आणि त्यांनी त्या पोरांना आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिला आणि त्यांचा धंदा इतका व्हायला लागला. एक दिवशी त्यांनी ती स्टोरी पेपरला टाकली महाराष्ट्र टाइम्समध्ये आणि ती स्टोरी मी वाचली. त्यांचा फोन होता, मी त्यांना फोन केला, बोलते मॅडम आम्हाला इथेच बरं वाटतं, कारण हे सगळे आत्मे डान्स करणारे होते, पिणारे खाणारे होते, सगळे कॅथलिक कोळी होते. आम्ही वाजवतो त्यावेळी त्यांना ते समाधान मिळतं. काही असतील ते डान्स करत असतील, काही ऐकत असतील, काही लोक गाण्याचे खूप शौकीन असतात वाजवणारे. तर अशा पद्धतीने आज त्या लोकांना जागा नाही, आपल्या लोकांना खूप जागा आहे, अजूनही आपण खूप जागा करू शकतो. तर त्या पद्धतीने गोष्ट सांगायचं तात्पर्य म्हणजे स्मशानात जेव्हा माणूस जातो त्यावेळी त्याला तिथे निवांत शांतता मिळाल्यावर तो कमीत कमी 10-20 लोक गेलेले भेटले रात्री तरी त्यांना समाधान वाटलं पाहिजे की आम्ही चांगल्या ठिकाणी मंदाताईंनी आमची व्यवस्था केली आहे. शेवटी सगळ्यांना मलाही जायचंय, तुम्हाला जायचंय, कोई आगे कोई पीछे यही है. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते मी. आपला नगरसेवक निवडून आणा, सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देते की त्यांनी दिवाळा गावसाठी, आपल्या लोकांसाठी, आपल्या प्रेमासाठी, आपल्या ग्रामस्थासाठी खूप मदत केली. एवढी कोणाला कुठे महाराष्ट्रात झाली नाही, एवढी मदत तुम्हाला झालेली आहे. तुम्ही सगळ्यांनी ती विसरली नाही पाहिजे. तुम्हाला अफेक्टेड झालेल्या लोकांना सुद्धा मी पैसे आणून दिले, तरी तुम्ही मतदानाचे 1000 2000 घेतले. काय उलट इथे बूथ मांडून द्यायला नाही पाहिजे होता. ज्यांनी माझ्याकडनं कामं करून घेतली त्यांनी विरोध करायला पाहिजे होता. आता पुढे असं करू नका, कारण काय होतं, आपला माणूस असला तर काम करायला मला सुद्धा अडचण येणार नाही, एवढ्याचसाठी मी सांगते आणि माझे दोन शब्द संपवते. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. आपल्याला आयुष्य 100 वर्ष मिळून दे, इथली गरज लागू नये असं मी पुन्हा देवाकडे प्रार्थना करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण.